Raigad जिल्हा परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर सर्वांना वेध लागले ते जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे. खालापूर तालुक्यातही अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र खालापूर तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषद वॉर्ड हा थोडा जास्त चर्चेत असतो, कारण तिथे नेहमी काटेकी टक्कर पाहायला मिळत असते. सर्व उमेदवार मातब्बर असल्याने या निवडणुकीला वेगळीच रंगत येते. सध्या तेच वातावरण आत्करगाव वॉर्डमध्ये पाहायला मिळत आहे. प्रत्येक पक्ष आपल्या उमेदवाराची चाचपणी करीत असताना आपला उमेदवार कोण असावा हे मात्र शिवसेनेतील कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. आत्करगाव वॉर्डमध्ये पाहायला गेलं तर शिवसेनेचे पारडे जड पाहायला मिळाले. यावेळी कार्यकर्त्यांनी आपला नेता ज्येष्ठ शिवसैनिक उल्हास भुर्के यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणूक लढवावी अशी मागणी केली आहे. तसं पाहायला गेलं तर उल्हास भुर्के यांचा राजकीय तसेच प्रशासकीय अनुभव पाहता कार्यकर्त्यांच्या मागणीमध्ये तथ्य असल्याचे अनेक जाणकार बोलत आहेत. कारण उल्हास भुर्के यांची ओळख ही सर्वसामान्य घरातून झाली आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले उल्हास भुर्के यांनी स्वतःच्या इच्छाशक्तीवर प्रत्येक पायरी चढत असताना मोठा अनुभव पाठीशी घेतलाय. एकोणीसशे ब्याण्णव साली देवनावे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सदस्य बनून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. यापुढे याच ग्रामपंचायतीचे सरपंचपद भूषवले, त्यानंतर मागे पाहिलेच नाही. दोन हजार सात ते दोन हजार नऊ पर्यंत पंचायत समिती सदस्यपद भूषवल्यानंतर सभापतीपदी दोन हजार नऊ रोजी विराजमान झाले. पुढे दोन हजार बारा रोजी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आरक्षणानुसार धर्मपत्नी आणि सर्वांच्या ताई म्हणून प्रसिद्ध असलेल्या, ज्यांच्या नावातच विजय आहे, आशा विजयाताई भुर्के यांनी निवडणूक लढवली आणि चांगल्या मताधिक्याने निवडूनही आल्या. असा राजकीय प्रवास करताना मात्र जनतेची नाळ भुर्के यांनी केव्हा सोडली नाही. जनतेच्या समस्या लक्षात घेता कोट्यावधीचा निधी आणि तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये विकासाचा धडाका उडवला होता. स्वातंत्र्य काळापासून ज्या गावात वीज नव्हती अशा चावणी गावातील जनतेच्या जीवनात प्रकाश आणला. धार्मिक क्षेत्रात काम करीत असताना प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ताकई येथील विठ्ठल मंदिरासाठी साठ ते सत्तर लाखाचा निधी आणि मंदिराचा चेहरा मोहरा बदलून टाकला होता. तसेच पंचायत समिती खालापूरची नव्याने बांधण्यात आलेली इमारतही भुर्के यांच्या कार्यकाळात उभारण्यात आली. त्याचप्रमाणे अनेक गावांमधील मंदिराचे सभागृह उभे केले. अनेकांची तहान भागवण्यासाठी पाणी योजना आणल्या. राजकारण असो की समाजकारण, सर्व ठिकाणी उल्हास भुर्के अव्वल राहिले असल्याचे दिसत होते.
असे असताना आपलाच राजकीय विकास झाला पाहिजे या विचाराचे भुर्के असल्याचे कधी दिसले नाही. त्यांनी अनेक तरुणांना राजकारणात संधी देत ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच बनवीत सहकार्यांचाही विकास केला. राजकारण करताना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करीत जनतेसोबत विविध राजकीय पक्षातील नेत्यांशीही चांगले संबंध प्रस्थापित केले होते. त्यामुळे निधी आणताना याचा फायदा नेहमीच घेत असल्याचे पाहायला मिळाले. भुर्के यांनी प्रत्येक गावातील जनतेशी सलोख्याचे नाते निर्माण केले. हा आपल्या पक्षातील आणि तो दुसऱ्या पक्षातील आहे म्हणून त्याचे काम नाही करायचे अशा विचारसरणीचे उल्हास भुर्के नसल्याने गावामधील प्रत्येक घरातील नागरिकांच्या मनातील उमेदवार म्हणून त्यांची ओळख असल्याने भविष्यात परिसराचा विकास करण्यासाठी पुढील काळात येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आत्करगाव वॉर्डमधून उल्हास भुर्के यांना संधी मिळाली पाहिजे अशी मागणी अनेक कार्यकर्त्यांनी केली आहे.